सगळे ताकदीने कामं केले. अशाच पद्धतीचे राहिलेली कामं पुढच्या काळात चाळीस एक बॅरेज या मतदारसंघात नदीवर होऊ शकतात, मन्याड नदीवर आणि इतरही तीन खोऱ्यामध्ये चार खोरे आहेत आपल्याकडे, त्या सगळ्या ठिकाणी अजून चाळीस बॅरेज होऊ शकतात आणि आणखी वीस साठवण तलाव जे शेतकऱ्यांनी अडवले ते साठवण तलाव होऊ शकतात. शेतकऱ्यांना आत्ता पाण्याची गोडी कळलेली आहे, पाण्याचा आस्वाद घेतला आहे. आता ज्यांनी अडवलं होतं ती शेतकरी सगळे मागं आहेत आणि पुढच्या काळात आम्ही अशाच पद्धतीने पुढच्या टर्ममध्ये विकासाची कामं करणार आहोत आणि हे लोकांनी बघावं आणि कामाचं मूल्यमापन आणि परफॉर्मन्स ऑडिट करावं, एवढीच या निमित्तानं विनंती. तुम्ही बोला. हां, त्यांचं विकास काय असतो लोकांनी बघावं.
बाबासाहेब प्रचारात विकासाच्या गप्पा मारतायत. एखादं असं उदाहरण त्यांना विकासाचं दाखवायला सांगा की ज्यांच्या काळामध्ये ते झालेलं आहे. केवळ आपलं आमदार निधी आणि वेगवेगळ्या प्रकारचे मिळणारे निधी यांचे नारळ फोडून मी विकास केला विकास केला हे सांगण्यापेक्षा असं काहीतरी करून दाखवा जे आज तुमच्या समोर या तुमच्या चित्रफितीद्वारे तुम्हाला सगळ्यांना कळत आहे. हा खरा विकास आहे. हा खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या जीवनाचा जीवनमानामध्ये बदलण्याचा हा प्रयत्न आहे. त्यांचं आर्थिक जीवनमान सुधारण्याचा हा प्रयत्न आहे.
गरिबी दूर करण्याचा अवसर.
आदरणीय गरिबी दूर करण्याचा हा प्रयत्न आहे. आदरणीय खंदाडे साहेबांनी भाऊनी आमदार असताना ज्या पद्धतीने ह्या मतदारसंघामध्ये साठवण तलाव, पाझर तलाव करण्याचं काम केलेलं आहे त्याचं हे फलित आहे आज समोर जे दिसतंय ते. अशा स्वरूपाचं पुढेही या मतदारसंघामध्ये बॅरेजेस बांधणं असतील, केटीबेस असतील, वेगवेगळ्या पद्धतीच्या सिंचनाच्या सुविधा असतील, ते करण्याचं काम मी आणि माननीय भाऊ खंदाडे भाऊ हे आम्ही मिळून करून विकास काय असतो हे यांना पुढच्या पाच वर्षात आम्ही दाखवून देणार आहोत. हे अशी माझी मतदारांना विनंती आहे.
शेतकरी शेतकरी हा विक्रम बोला.
तुम्ही बोला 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 बोला
काय काय बदल झाला ह्याच्यामुळे तेवढं सांगा. बोल, तुम्ही बोलता का विक्रमजी बोलते?
बोल बोला बोला बोला.
नाही, विक्रमजीला बोलले. विक्रम पूर्वी काय होतं आणि ह्याच्यामुळे काय बदल झाला?
बोला काय झालं बोला.
काय बदल, काय उत्पन्न वाढलं, काय कमी झालं, फायदा काय होतो?
एक एक मिनिटात सांगा तुम्ही.
पूर्वी सर आम्ही सोयाबीन घेत होतो आणि सोयाबीन घेतल्याच्या नंतर हरभरा घेतो. हरभरा काय मोजका व्हायचा आणि आम्हाला त्याच्यातून तुटपुंजी मदत मिळायची, त्याच्यातून काही जमायचं नाही. पण आता आम्ही ह्या तळ्या ह्या तळ तळ झाल्यामुळं आम्ही ऊस लावतो, ऊसातून मदत मिळते. पुन्हा नंतर ते का पाणी कापसाला देतो, कापसा पण उत्पन्न भाजीपाला घेतो. आणि हे सर्व श्रेय भाऊंना, माननीय खंदाडे साहेबांना आणि खंदाडे साहेबांनी साथ आपल्या गणेशदादाजी हाकेला दिलेली आहे आणि त्याच्यामुळं आम्ही गणेशदादाला वोट देणार हे आमचं निश्चित ठरलेलं आहे आणि निश्चित निश्चित ठरलं निश्चितच आहे. हा.
Thank you.
Okay.